रंगशाळा, कोकणाचे सिनेनाट्य विद्यालय. रंगमंचाच्या सर्व साधनांसहित परिपूर्ण प्रॅक्टिस हॉल, स्वतंत्र मेकअप व नेपथ्य रूम, स्वतंत्र ग्रंथालय, सर्जक शिक्षण देणारे जाणकार प्रशिक्षक, सिनेमा तंत्रासाठी संपूर्ण कॅमेरा इक्विपमेंट्स, लाईट इक्विपमेंट्स आणि पोस्ट वर्क सेटअप अशा सर्व अंगांनी परिपूर्ण अशी रंगशाळा. सिनेमातंत्र आणि नाट्यतंत्राचे वर्षभर कोर्सेस चालवणारे जिल्ह्यातील एकमेव सिनेनाट्य विद्यालय रंगशाळा. या वर्षीचे प्रवेश सुरू.
माहिती ना तुला, आता आम्ही करीत नाही ना, लांब पडतं ना तिकडे वरती. काजूनी लावायचे म्हणतो मी पावसात. हम्म हम्म खाली पाणी पण आहे ना तिथं.
चाय बोल ही रे मुक्सा खायच्या बिलावर आहे आता
हो हा बघूनच घेतात अशा.
का बॅटरी आम्हीचा बिझनेस सुरू केली नाही मी येले. यांची साला कशी एकदा कोणकाशी गाडीत नाही का.
अरे हा बघ वांब्या.
चल बरा आधी गाठला इथे.
हा रात नाही दिवस नाही, निसलं काहीतरी नुसतं चाचवी.
अरे हे डोमकावले, तुम्हाला काय वाटण सीधं येवतच नसेल नाही?
हा
अरे ह्याची त्याची हे टुकयाची सवय आता तरी मेल्यानं सोडा.
अरे ह्याची त्याची काय, तुझीच नाही झाडामाडा.
ते कोणची का असत ना, तुम्ही का हे आवडं गुट्टाव आहे?
बाई औंढ गुट्टाव म्हणजे म्हणजे काय आता आजूबाजूला माणसानं बघायचंच नाही काय?
आता आलव कशाला आहे ना ते सांगा. मी काय तुमच्यासारखा रिकामबोडा नाही आहे.
अरे आज लयच भिरडी सणाकलेली दिसते, हाग्या दमत देतोय जो.
होय, होय. अरे तू काय सकलत जाऊन काय दीपाकडे जाऊन बोंडा भाजलीस का? एवढा तापला असता.
ए नालक्या, तू ह्याच्या सांगत राहन ना, तू पण लय चावट होत निघालास आहे.
ठीक आहे, आपण जरा थंड घेऊ. हं? गडी तापलेला आहे, आपला आधी कामाचा बोलून घेऊ. काय
होय
नाही तर पिटल गाडीला आपली.
होय.
काय रे ये, अरे भर दोनपारी हे लोकांच्या दाराशी उपडी का पडतावाय ते सांगा पहिलं.
अरे उपडी कोण पडतंय, कामाचंच बोलायला आलेला आम्ही पण. अरे ती चिरेखानीची जमीन तपासायची होती ना, ती तपासून आलेलं.
जमिनीत काय दोष नाही, चिरा चांगला लागेल.
हा घातलीस म्हणजे आता तू पानक्या पण झालास. जमीन तपासलीस म्हणजे काय धरती मातेला असं कान लावून विचारलंस काय तू? अगे धरती माते, मी तुझीवर आता खान लावणार आहे, तुला चालेल का नाही? हां, मग तुझी वही कोमल वाणे ऐकून धरती मातेला असा उमडा पडला आणि तिने मग अशा कल्या सोडला. हां,
बघितलंस, म्हणून तुला सांगाती न्याला. अरे खऱ्याची दुनिया राहिलेलीच नाही.
अरे राहील कशी? हा कशी राहील कशी? तू जर असं काय थिलोरपणा करून जर काय पुण्य कमावलं असेल ना, त्याचाच परसाद हो हा. मिळालास. अरे नाही बॉस सूर्या, ह्याच्याच कामासाठी गेलं होतं. आम्हाला कुठं जमीन तपासायला येते? आता मुकून आला होता खाणीवरला, त्यानं दिला ना तपसून.
अरे मग ह कधी सांगणार? हा म्हणतो मी तपासली जमीन, ह्याला काय येत आहे त्यातलं घोरक्यान?
झालं म्हणजे मला शाप खुल्यातच काढतोस तू. अरे बाबा, मी आता सगळं सिरियसली करायचं ठरवलेला.
अरे ता बोलू दे रे, तुला कुठं खांडका पडतात आहेत? हा अरे सूर्या, तू पण काय यायला ह्याच्या तोंडाला लागतोस? तुझी समज पटले ना.
अरे पण त्या मुकुंदला जमीन तुझीच दाखवलीच आहे ना, तुझी हद्द तुला माहिती आहे काय?
अरे बारा वर्ष जमीन कसताय मी, त्या अन्नीतली ऐरण आहे ना तिथपर्यंत दाखवली. तू काय समजतोस काय मला? सातबारा आहे माझ्याकडं.
अरे पण तरी पण त्या सातबारा एकदा तलाट्याला दाखवून घे. अरे तू उद्या मोठा झालास ना की मग हे चुलते मालते असं खाजवी सुटतात तेव्हा समजेल तुला. आणि व्यवहाराला बसशील ना तर नीट बस, हेरीच वही फुलफुलीगिरी करू नको. म्हणजे माणसं कुठनं आणायची, गाडी कोणची लावायची, हां त्याचं त्याला ठरवू दे. तुला अनुभव येत गेला आणि तुझ्यातली वही लोचटगिरी गेली ना की तुला माहिती नाही तू कुठनं कुठं जाशील तर मेलास.
अरे तसा डोसक्यान चांगला आहे रे या, पण ज्याला ह्या नरकोंडी खातो ना तिथं फशी पडलाय हो.
तर असू दे रे, झालं गेलं गंगेला मिळालं. पैशाचं काय केलंस आहे
पैशाचं काय अजून नाही ठरवलंय.
तर आपण पतपेढीत बघू, नाही तर बँकेकडनं काय मदत होते काय ती बघू. पण आयशीला तरी सांगितलंस आहे?
हा तिला बोललो परवाच्या दिवशी.
होय ना, मग मी भाऊला बोलता, त्या खनीवाला बापूशीर आहे ना, त्या भाऊच्या चांगला वलकीचा आहे, त्याच्याकडनं एकदा जमीन तपासून घेऊया. हां, आणि काय रे कधीपासून सांगताय तुला त्या मुकुंदशी गाठ घालून दे, गाठ घालून दे, त्या काय तुला भेटतच नाही काय?
अरे तर माझ्या लक्षातच राहत नाही रे. आज संध्याकाळी फोन येईल त्याचा, मी बोलतो त्याला.
अरे भावानो झालं ना तुमचं, मागा तर मी आरकांडलोय.
मग त्या आलं वाय तर घास घास जेवून जा. हां, पण जेवण करायला लागा ना, मी माझी पुरती आपली चार सुकट्या भाजून ठेवले.
नको रे बुवा, माझं मकान नाही येणार, मी आपलं जाता. ठीक आहे, तू खातो सुकटा हिची, मग चल गपचीप.
मला पण नको सुकता. अरे पण ही भारी वलवतो त्याला, भारी वलू.
आता ठेवील बरोबर, तू चल. याला करतोय काम.
मी आपलं कर्तव्य केलं हो विचारायचं. चल.
हां चल.
त्याला भारी वलवायला नको, एवढा भारी समोर माणूस बांधतो म्हणून वलवला पण नाही, काय माणूस आहे क्या.
अरे पण बोलता बोलताना कायशात गेली कोलता. अरे वाजले बघ किती बाहेर, मला एक वाजून गेला. आणि उन्हाचा टोम काय हा.
अरे पण घरी जाऊन जेवणारच आहेस ना?
अरे बैलांना पाणी नको काय पाजायला? आई म्हणेल फानपटी गेला पुरता, अजून आलाच नाही, नाहीसाच झाला.
मग संध्याकाळी येणार आहेस का भाटल्यात खेळायला?
आता बघू, आधी काम आहे मग हुरकू देस सगळी. अरे पाण्याची मुसीबत आहे रे. हा संध्याकाळचं चार पाच हांड भरवत लागतात.
अरे माझी पण तीच गत आहे, पण तू येणार असलास ना तर मला फोन कर, एक विषय बोलायचा आहे तुझ्याजवळ.
अरे जल्ल तुझे, लहान पोरा कशी टाचालतात तसं तुझं विषय. तू पुढं पिचोल्या मारायच्या निमी मागणं पेलना घेऊन पुशीत राहायचं. अरे बोल काय तर इथंच.
हे तर वाटत नको, पुरसूतपणे बोलतो.
अरे तर मग बघू, तर माझं हुरकलं की मी फोन करीन तुला.
हम्म चालेल.
हम्म चल येऊ तर मग.
हम्म
जेवायला येतोच आहेस का?
आज बुधवार, कालवा आहे
पावट्याची भाजी आहे, चल.
हा मेला पादत राहा निसता. फोन कर.
हम्म चल.
बघ्या, मी आज लय खुश आहे. आज खऱ्या अर्थानं आपल्या व्यवसायाला सुरुवात झाली बघ्या. अगं मुकून आला होता, आपली ती कातलावरची जमीन आहे ना ती बघायला. एक नंबर जमीन आहे म्हणाला खणीसाठी.
एक्या, मी किती नशीबवान आहे ना, माझ्या आयुष्यात तुझ्यासारा पोरगा आला.
असं काय गो म्हणतस, आपण दोघावा करतावाय ना आपल्या प्रेमासाठी. हां पण बघ्या, मी अशा पुढच्या काय काय योजना करीत बसतो ना तेव्हा तू मला माझ्या बाजूला हवं असतंस गो.
व्हय, हा सगळा खटपटान कर्तव्य आहे ना आपण, होईल सगळा सोयीचा.
अगो आता सगळं सोयच होणार. आपली वरात तर मी बुलेटवरनं काढणार आहे.
एक्या, तू आधीच खुशीत गाजरा खाऊ नको हा. हा बघ, एखाद्या गोष्टीची जास्त स्वप्न बघितली ना की त्याची माती होते.
तू असं नको बोलू गो पग्या, माझ्या काळजाचं इथं शाप पाणी होतं. अगो श्रेयू आहे आपली संगाती, तर करील काहीतरी.
नाही एक्या, त्याच्यावर आता अवलंबून नाही राहता येणार आपल्याला. अरे आमच्या घरातली तरी पानं पुसणार आहेत काय त्याला?
आणि इक्या, मला तुला एक महत्वाची गोष्ट पण सांगायची. तर आपण पळून गेलेलं बघ, त्याची भुणूक आमच्या दादाला लागलेली आहे.
हम्म
त्याची मुलं आपल्याला सावध राहायला लागल.
अगो ता म्हणजे तुमच्या घराला लागलेला घोणा आहे. माझ्या खनीचं होऊ दे गो एकदा फायनल, मग कसं सगळ्यांच्या डोळ्यात तिकाट जाईल तर बघ.
नाही रे इक्या, हा संकेचं प्रकरण झालं ना त्याच्यानंतर आपल्याला वाटलेला की आता वर्षभर तरी कोण पोरगा येणार नाही, पण तसं नाही आहे.
हम्म
आमचं बाबा हैदराबादला कामासाठी जात आहेत, तर आता पोरगा बघायला लागलेत मायासाठनं. मला तर काही सुचतच नाही. आपल्याला काहीतरी हालचाल करावी लागणार आहे.
आता काय गो करशील? तुझा बापूस तरी असा कसा आधी? त्याला पोरीची तलमल काय कळत नाही काय? एवढा का पिसाटलाय का? आता काय करायचं? मी तुझ्या घरात येऊ? काय होईल तर होईल, आपण सांगू आणि मरून जाऊ.
काय इक्या होईल तर होईल. अरे मरून जावं सांगायला तरी तोंड उघडून द्यायला हवेत ना ती. तू घरात आल्याला माझा बापूस माझ्या मानावरनं कुऱ्हाड फिरवील. असा घाईत निर्णय नको घ्यायला, आपण शांतपणे विचार करायला हवा. हा बघ, आमच्या घरात तर नाही सांगू शकत आपण. मला काय वाटतं, तू तुझ्या मामासला विचार ना, तो ऐकतील.
अगो मामाला सांगायचं असतं तर कधीच सांगितलं असतं, आजपर्यंत कशाला थांबलो असतो? मामा आधी माझी चामडी सोलवून काढील आणि मला पहिला घेऊन जाईल इथनं, मग आपण कुठं भेटावं तर पण बंद होईल.
पण आता काहीतरी करायला लागल आपल्याला. आमच्या घरात तर आपण नाही सांगू शकत. इक्या, तू तुझ्या आयसला सांगून बघ ना. हा बघ, त्यांना नीट बसव आणि सांग आपण किती प्रेम करतो एकमेकांवर. ऐकतील त्या. ही मोठी माणसं असतात ना, ती अपायाला उपाय शोधतात बरोबर. तू सांग, ऐकतील त्या. आणि तू विचार ना, प्रगती पोरगी म्हणून कशी वाटते तुला आय. शेवटी मला संसार काय तुमच्यासोबतच करायचा आहे. त्या राजी असतील तर काय प्रॉब्लेम नाही. माझ्या घरातली काय जास्त दिवस अबोला नाही धरणार माझी जवळ. आज न उद्या बोलतीलच.
चालेल, मी आईला बोलून बघतो आणि ती काय म्हणेल ना तर पण तुला सांगतो, म्हणजे पुढं काहीतरी ठरवता येईल.
हां चालेल.
पण तू माझ्या पाठीशी उभं राहावं, तू माझी ताकद आहेस पग्या. तू नसलस ना की मोडून पडन मी.
वैरे इक्या, मी कायम तुझ्या संगातीच आहे, चांगल्यात वाईटात सगळ्यातच.
पग्या, आता मी ना तुला पुढचं काय काय प्लॅनिंग आहे ना माझं ते सांगतो.
हं.
पग्या, फार्म हाऊस आहे तिकडे जायचं, तिकडेच राहूया आपण. तिकडे ह्या वाडीत नको खाली झंझट.
नको.
हां, नाही तर इथे ही सगळी आपल्या विरोधातच आहे, तिकडे कशाला राहायचं, आपण आपल्या वर जाऊया.
चालेल.
मी कालच हरायला बोललो, तिकडे काजवणी बिजवणी लावणार.
अरे क्या, अरे सगळी कामं आहे मग हुरकून आलास वाटतं. हा पाणी बिणी भरून आलास एकदम.
अरे पाणी कुठलं भरतोस, सगळं तसंच टाकून आलोय मी.
ओके बाय म्हणजे
पग भेटलं होतं मग अशी.
अरे वही लाकीगिरी करतोस ना ती बंद कर आधी. पग्या भेटला होता तर नव्हतं भेटलं, तू त्याला भेटायला बोलवलं होतंस. हा कबूल कर आधी.
कबूल करतो, मी त्याला भेटायला बोलवलं होतं.
मग आता कसं
त्याच्या घरात लग्नाचा विषय चालू आहे रे. दर आठ दिवसांत कोणतरी नवीन पोरगा आणून त्याला दाखवतात. आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे.
आपल्याला हं? मी का मी का करायचं नाही? तू मागं त्या पोराला घेऊन फरार झालास तू, तेव्हा तुझ्या डोळ्यासमोर चंद्र सूर्य लकलकत होत असतील. हा तेव्हा मी आठवलो नाही तुला, तेव्हा मला कुत्र्याचा तरी मान द्यालास काय? द्यालास? तो आपल्याला करवं लागेल. नाही मला एक टाइम असंच वाटलं होतं जोड्यानंच येणार होता तुम्ही हऱ्या भाऊजी हऱ्या भाऊजी करीत, तेव्हा चांगलीच चाक काढली असती तुझी मी मीठ मोहऱ्यान.
आता मागचं कशाला उगलून काढतो साहेब? तुला सॉरी म्हणालो ना मी.
सॉरी म्हटलंस? कधी म्हटलंस? मा नाही बा आठवत.
सॉरी नाही म्हणालो तुला?
अगी सॉरी नाही म्हणालो म्हणजे? अरे नाही म्हणालास हच सांगतोय मी.
बरोबर, तेव्हा म्हटलं नसल, आता म्हणतो सॉरी. आमचं चुकलं, आमची जी काही चूक वाक झाली असेल ना ती पोटात घे आणि मला माफ कर.
झाला फेडला नवस. हम्म म्हणजे कारभार करायचा तू आणि गरबार राहायचा आम्ही.
आला.
आता कशाला एवढं ताणतोस आहे? सॉरी म्हणतो ना, सॉरी म्हणतो बघ, I am sorry, माझं चुकलं, माझ्या हातनं पुढचं काय असं घडणार नाही.
अरे नुसतं सॉरी म्हटलंस तरी चाललं असतं, पुढलं लोणचं कशाला लावलेलं आहे? माझ्या हातनं होणार नाही. याला म्हणकेला सॉरी
मग आता काय करू, काय करू तर तूच सांग. मी असं म्हणजे मी असं ठरवलं आता अरे की आता बस झालं. न बघ, मी तरी आता असं ठरवून आलोय की ह जर काय सगळं आहे ना तर मी आता आईच्या कानावर घालणार आहे बघ.
नाही क्या हा मात्र तू बरोबर करतोस आहेस. उशिरा का होईना पण सुबुद्धी आली आहे तुला. नाही कसं आहे आता हा विषय ना पोरापोरांचा राहिलेला नाही, हा विषय आता मोठ्यांच्यात गेलेला आहे. त्यामुळे मोठं करतील ता निर्णय होणार आहे. त्यामुळे उद्या गावकी बसली तर तुझ्या आईसला ती विचारणारच, हां तुझा पोर तुला माहीत नाही काय काय करतो ता, आहेस ना तू, हा विचारणारच. त्यामुळं तूच तिला सांग काय आहे तुझं तर, आणि हच बरोबर आहे.
आणि कधीतरी तिला सांगवत लागणार आहे. उद्या बाहेरनं कोणी जर तिला परस्पर सांगितलं तर तिला किती वाईट वाटेल, त्या परस मीच सांगतो. मग
हा बघ क्या ती तुझी आईस आहे, उद्या दोन चार लापं जरी मारला तरी ता तिचा अधिकार आहे. त्यामुळं तू तिला समजून घे आणि तीच तुला ह्या सगळ्यातनं तारणार आहे, लक्षात ठेव.
मी आजच सांगतो तिला. आणि दुसरं एक असं की म्हणजे बघ, सूर्या भाऊ आणि गावातला एखादा चांगला माणूस असं घेऊन बाहेरच्या बाहेर ठरवून टाकलेलं तर,
बाहेरचे बाहेर
हां म्हणजे गावात कोणाला काही खबरच नाही लागली पाहिजे, सगळं बाहेरच्या बाहेर हुरकून टाकू.
सगळं बाहेरचे वर हुरकायचं, सगळं बाहेरचे बाहेर.
हां
हं? अरे तू काय जल्ला तुझा खोबडे आहे का काय आहे? हं? अरे तू काय येडाबिडा झाला आहेस काय? अरे गावकी तुला प्रश्न विचारणारच आहे, बाहेर जरी केलंस तरी विचारणारच आहे. हां लग्न केलंस ना तू, मग तुला सगळ्याची उत्तर द्यावीच लागणार आहे.
मग काय करू म्हणतोस?
अरे हे बघ, तुला प्रगतीच्या घरात आता जावंच लागणार, त्याच्या आयशी बापसासमोर तुला सगळं कबूल करावंच लागणार, सोक्षमोक्ष करावंच लागणार आहे. म्हणून सांगतो ना, आईसला जाऊन सांग म्हणून.
सांगतो मी.
कसं सांगशील? अरे कसं सांगशील?
इथं तर तुला इथं कसं सांगू, तिथं जाऊन सांगेन मी बरोबर आईला.
इथं कसं सांगशील म्हणजे? अरे मग तच विचारतोय, मला सांग कसं सांगशील तर, माझ्या सामने सांग, मला कळलं पाहिजे.
मी जाऊन सांगणार तिला की असं असं आमच्या दोघांचं आहे, सगळ्या आता गावातल्या काही ठराविक लोकांना माहिती पण आहे, म्हणजे सूर्या आहे, भाऊ आहे, त्यांना पण माहिती आहे.
बरोबर.
आम्ही खरंच प्रेम करतो एकमेकांना. आम्ही पळून जायचा प्रयत्न केला तर आपण सांगितलं की आम्ही गेलो पण ह्या लोकांनी मला खूप त्रास दिला.